नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक संघाचा.
मुंबईतील आझाद मैदानात आशा कार्यकर्त्यांचा निषेध तीव्र, मागण्या पूर्ण करण्याचे सरकारला आवाहन. रिपोर्ट. आशा स्वयंसेवकांना डिसेंबर 2024 पासून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एप्रिल 2025 पर्यंत मानधन द्यावे, त्यांच्या मागण्या सोडवल्या पाहिजे. मुंबईतील आझाद मैदानात छत्री आंदोलन सुरू झाले आहे. महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक आशा स्वयंसेवक संघाचे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत महाराष्ट्र सुमारे 80,000 आशा स्वयंसेवक आणि 4,000 गटप्रवर्तक काम करत आहेत. कामगारांना गेल्या 6 महिन्यापासून मानधन मिळाले नाही.
राज्याचं मानधन आत्ता 2 महिन्याचं मिळालेलं आहे, अजून 2 महिन्याचं शिल्लक आहे. आणि दरमहा ह्या व्यवस्थित काम करतात महिला, दररोजचं काम करतात, 24 तास काम करतात. आणि परत तरीही ह्यांना जर मानधन मिळत नसेल तर त्यांचं घर कसं चालायचं? त्या मागणीसाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि
किती दिवस आंदोलन आहे तुमचे?
आज जोपर्यंत आम्हाला आमचं मानधन मिळत नाही, आज आम्हाला कोण भेटून व्यवस्थित त्याचं उत्तर मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून आज हे पॅन्डल सोडणार नाहीये.
मी सूर्यमणी गायकवाड, आशा कर्मचारी संघटनेचा संघटक सचिव आहे.
ह्या नियुक्त्या तेव्हा काय आपण MBBS होता का?
थांबू दे का? आजचं आंदोलन जे सुरू आहे ते कॉम्रेड भगवान दवणे, आशा वर्कर संघटने सरचिटणीस, कॉम्रेड रश्मिताई म्हात्रे, आशा संघटनेचे उपाध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे आंदोलन सुरू झालेलं आहे.
मग BMS होता, कोण होत्या?
एक दिवसाचं आंदोलन आहे.
काय तुमची मागणी?
आशाच्या मागण्या, आशावर होणारा जो अन्याय आहे, यांना 8-8 महिने मानधन मिळत नाही. आमची मागणी अशी की यांना दरमहा मानधन वेळेवर मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने आशाताईंना शासकीय सेवेचा दर्जा मिळाला पाहिजे, कारण त्यांना वेठबिगारीसारखंच सरकार राबवतं. शेतामध्ये काम करणारी महिलासुद्धा दररोज 500 रुपये घेते, परंतु त्याहीपेक्षा कमी मानधन त्यांचं दररोज मिळतं. हे ह्या आशाताईंवर खूप अन्याय करणारी बाब आहे. अरे लाखो करोडो रुपये लाडक्या बहिणीवर खर्च करणारं सरकार जे काम करतं, जे आशाताई दिवस रात्र 24 तास काम करतात, ते रात्र बघत नाहीत, बेरात्र. एखादी डिलिव्हरी केस आहे, पहाटे 2ला जातील, रात्री पहाटे 3ला जातील. अशा पद्धतीने गावचं आरोग्याचं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या ह्या आशाताईंकडे हे सरकार दुर्लक्ष करतो. त्या सरकारचा खऱ्या अर्थाने निषेध करतोय आम्ही. कारण आशांना जर तुम्ही काम करायला पैसे देणार नसाल तर तुम्ही फुकट पैसे का वाटता, फुकट खैरात कशी वाटतो, असा आमचा सवाल सरकारला आहे. आणि दुसरा मुद्दा की ह्या आशाताईंना गावामध्ये खूप त्रास आहे. एखाद्या आता जळगावच्या एवढ्या लांबून 2 महिला आलेत, पालघरची एक महिला आलेली आहे, त्यांना ग्रामपंचायतीने ठराव करून काढलेला आहे. अत्यंत चांगल्या काम करणाऱ्या, शिकलेल्या, ग्रॅज्युएट झालेल्या, पोस्ट ग्रॅज्युएट झालेल्या आशा आहेत. पण ही दादागिरी ग्रामपंचायती थांबली पाहिजे आणि त्याला शासनाने, अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, अशी आमची मागणी.